हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि हाय कर.
हाय.
इकडं हाय कर ना. एक फोटो कसं काढते ग? तर आता जस्ट काम वगैरे काही नाही आहे, कारण मी एकदम निवांत आहे आता. काहीच काम नाही आहे, एकदम मस्त आरामशीर जिंदगी झाली. 2-3 दिवस झालं, कारण तुम्हाला म्हटले होते की मिस्टर गावाला गेलेत म्हणून. आहे ते आता 2 दिवस झाले गावाला गेलेत. तर एकदम मस्त आरामशीर असं आहे रुटीन माझं. थोडंफार इथं जेवण बनवते, ते खायचं प्यायचं, आरामशीर बसायचं. आणि मम्मीकडं म्हणजे मम्मीकडं संध्याकाळी जाते झोपायला वगैरे. तर आणि बसत नाही ना, आणि ती बहीण जाते ती दिवसभर कामाला, रात्री काम, I mean तिची नाईट ड्युटी असते. त्याच्यामुळं मला काय म्हणतात की ओरडणं करणं, मग ते झोपू दे तिला आरामशीर, आहे का नाही? तर अशी काहीतरी लाईफ चालू आहे, एकदम मस्त आरामशीर लाईफ चालू आहे. आणि काम नाही, कशाचं टेन्शन नाही, काय नाही, एकदम मस्त चाललेलं आहे. आणू इकडे ये, नको आणू ते. तर असं काहीतरी चाललेलं आहे, काम वगैरे काहीच नाही. छान आहे. तर आता बसलेली आहे मी आरामशीर एकदम. आणि गेले 2 दिवस, 2-3 दिवस व्लॉग आले नाही. मी पण खूप कंटाळा आले होते. म्हणलं आता काय व्लॉगिंग वगैरेची इच्छा नाही, म्हणलं आपलं आरामशीर चालू दे, काय चाललंय ते रुटीन. पण बॅक टू यावं जायच लागेल, कामासारखंच आहे आपलं यूट्यूबचं. आणि काय प्रॉब्लेम झाला आहे, काय इश्यू झाला यूट्यूबचा, आत्तापर्यंत माझा वॉच टाईम कंप्लीट झाला असता, पूर्णपणे कंप्लीट झाला असता. पण गाईज माझ्यासोबत का असं होतं आहे मला नाही माहिती, की फक्त 500 कमी असताना त्याच्यानंतर तो पाठीमागं पाठीमागं जात चालला आहे, तो पूर्णच होत नाही आहे, तो पूर्णच होत नाही आहे वॉच टाईम WT माझा. आणि असा का प्रॉब्लेम होतो मला पण नाही माहिती. रेग्युलर व्हिडिओ टाकते मी, रेग्युलर सगळ्या गोष्टी करायला लागले, तरी मला म्हणजे हवा तसा रिस्पॉन्स नाही भेटत आहे. व्ह्यूज पण चांगले येतात ते. मग आत्तापर्यंत WT माझा पूर्ण व्हायला हवा, पण तो होत नाही. असं ह्याचं हे झालंय, पाणी पाणी झालंय, नंतर खायचंय तिला ते.
मम्मी काय?
तर असं काय प्रॉब्लेम झाला आहे मला पण नाही माहिती. मी पण आता कंटाळले. कमीत कमी 1 महिना झाला माझ्यासोबत तसं यूट्यूब करतोय. यूट्यूबचं तसं व्हायला लागलं आहे, काय प्रॉब्लेम आहे मला पण नाही माहिती. पण आपण हार नाही मानायची, व्हिडिओ कंटिन्यू ठेवायचे. फक्त एवढ्यासाठी मी सोडून देणार नाही. 2 वर्षाची मेहनत मी वाया घालवणार नाही. Try try but don't cry असं करू, आहे का नाही? तर असा काहीतरी इश्यू आहे माझा, नाही तर आत्तापर्यंत आपलं चॅनल मोनो झालं असतं कम्प्लिटली, पण ते होत नाही आहे कारण यूट्यूब माझं वॉच टाईम कमी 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 करीत चालला आहे. म्हणजे आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, महिना झाला, फक्त 500साठी मी एवढं धडपड करायला लागले, पण होत नाही आहे. पण तुमचा सपोर्ट हवा आहे, तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही. तर आता आहे ते मी तुम्हाला सांगितलं, खूप दिवसापासून सांगायची इच्छा होती पण ते काय सांगताच येत नव्हतं. तर असं काहीतरी आहे माझ्यासोबत इश्यू. आता ते कधी करेक्ट होतं आहे कधी नीट होतं आहे मला पण नाही माहिती. आणि प्रार्थना करा की लवकर नीट होतो करेक्शन, माझं लवकर चॅनल मोनो होऊ दे हीच प्रार्थना करते. आणि तुम्हाला पण सपोर्ट करा आणि व्हिडिओ लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा.
बाय बाय
बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.